Shivsena चिन्हासंदर्भातील सुनावणी ऐकण्यास सुप्रीम कोर्टाचा नकार. सुप्रीम कोर्ट ऑगस्ट महिन्याची तारीख देण्याचा प्रयत्न करणार. प्रवीण गायकवाडांसाठी पुण्यात मराठे एकवटले. संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, मराठा क्रांती मोर्चाचाही सहभाग. फडणवीसांच्या काळात महाराष्ट्राचं गुंडा राष्ट्र झालंय, खासदार संजय राऊतांची भाजपावर टीका. प्रवीण गायकवाडांवरचा जो हल्ला करणारा भाजपचा कार्यकर्ता आहे, अंधारेंसह रोहित पवारांचा आरोप, बावनकुळेंनी आरोप फेटाळले. दोन्ही भावांनी एकत्र यावं असंच राज्याचं वातावरण, मनसे ठाकरे गट एकत्र येण्यावर Aaditya Thackeray आंचं वक्तव्य. देशात मुसलमानांना राहण्याचा अधिकार नाहीये का? समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमींचं वक्तव्य. जयंत पाटलांनी राजीनामा दिलेला नाही, खासदार सुप्रिया सुळेंचं स्पष्टीकरण. शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ मोर्चा, आमदार शिवाजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा. कोल्हापुरातील गडहिंग्लज या ठिकाणी मोर्चाचं आयोजन.